हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? बी एम एस आणि B H M S government and प्रायव्हेटचा दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे, आपण ते पाहणार आहोत. पण आजचा व्हिडिओ काय आहे? फक्त आणि फक्त ओपन कॅटेगरी म्हणजेच जनरल कॅटेगरीसाठी कट ऑफ काय येणार आहे, आपण ते पाहणार आहोत आणि तो कट ऑफ दोन हजार चोवीस सोबत आपण कम्पेअर करणार आहोत. ओके, यानंतर आपण काय पाहणार आहोत? महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि बी एच एम एससाठी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचे कॉलेजेस किती आहेत आणि ओपन कॅटेगरीसाठी मेल असेल किंवा फिमेल असेल यांना सीट्स किती देण्यात आलेले आहेत B M S government, private, B H M S government आणि प्रायव्हेटसाठी, हे सर्व ओव्हरऑल आपण डिस्कस करणार आहोत. आणि नवीन कॉलेजेस आलेत का, किती येतील, आपण ते देखील थोडक्यात पाहू. आणि यामध्ये तुम्हाला मी काय सांगणार आहे, I Q बद्दल देखील तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे आणि पंधरा टक्के all India quota only Maharashtra state private B M S आणि बी एच एम एससाठी आपण थोडक्यात डिस्कस करू. म्हणजे सर्व तुम्हाला सीट्स कशा आहेत, कशा दिलेल्या आहेत ते तुम्हाला मी शेअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि B H M S government and प्रायव्हेटचा open म्हणजेच जनरल कॅटेगरीसाठी दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो, आपण ते पाहणार आहोत. तो कट ऑफ दोन हजार चोवीस सोबत आपण कम्पेअर करणार आहोत. यानंतर फिजिकल हँडिकॅपसाठी सीट्स किती आहेत ते देखील थोडक्यात पाहू. यानंतर बी एम एस आणि बी एच एम एस ला कॉलेजेस किती आहेत, कॉलेजेस किती आहेत आणि ओपन कॅटेगरीसाठी म्हणजेच जनरलसाठी किती सीट्स देण्यात आलेले आहेत, आपण ते देखील पाहू. यानंतर I Q Kota काय आहे, ऑल इंडिया कोटा काय आहे आणि ओव्हरऑल सर्व आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे पहा. महाराष्ट्रामध्ये बी एम एस गव्हर्नमेंटचे बावीस कॉलेजेस आहेत, बावीस कॉलेजेस आहेत. सीट्स किती आहेत? एक हजार सातशे शहाऐंशी एवढ्या सीट्स आहेत महाराष्ट्रामध्ये बी एम एस गव्हर्नमेंटसाठी. ओके, या ठिकाणी डबल ए ट्रिपल सी म्हणजेच पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी दोनशे सत्तर जागा गेलेल्या आहेत एक हजार सातशे शहाऐंशी पैकी. आलं लक्षात? आता आपण काय पाहणार आहोत? ग्रुप बी. ग्रुप बी मध्ये काय आहे? बी एम एस आणि बी एच एम एस. आणि लास्ट व्हिडिओ मध्ये काय पाहिलं? Group A B A M B B S आणि bds. आता बी एम एस आणि बी एच एम एस पाहणार आहोत. ओके, सो गाईज, या ठिकाणी आपण सीट्स पाहणार आहोत. अगोदर ओपनच्या मुलांसाठी सीट्स किती आहेत बीएमएस गव्हर्नमेंटला? दोनशे एकोणसत्तर सीट्स आहेत. या ठिकाणी मुलांचा गेल्या वर्षीचा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ काय होता? पाचशे अठरा. आता दोन हजार पंचवीस ला एक्सपेक्टेड कट ऑफ हा चारशे दहा एवढा येऊ शकतो B M S government Maharashtra open category आणि एकशे आठ मार्काचा डिफरन्स एवढा येऊ शकतो. ओके, आता ओपनच्या मुलींचा कट ऑफ काय आहे, म्हणजे जनरल कॅटेगरीच्या मुलींचा कट ऑफ काय आहे, अगोदर सीट्स पाहू. एकशे सव्वीस सीट्स आहेत मुलींना, एकशे सव्वीस सीट्स आहेत मुलींना गव्हर्नमेंट बीएमएस साठी. ओके, ते देखील ओपनच्या मुलींना बरं का. आणि चारशे शहात्तर एवढा कट ऑफ होता गेल्या वर्षी शेवटच्या राऊंडचा बीएमएसचा गव्हर्नमेंटचा ओपन कॅटेगरीचा, आणि या वर्षी चारशे तेरा एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलींचा ओपन कॅटेगरीचा. आलं लक्षात? म्हणजेच या ठिकाणी त्रेसष्ट मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर फिजिकल हँडिकॅपसाठी एकवीस कॉलेज एकवीस सीट्स आहेत बीएमएस गव्हर्नमेंटसाठी फिजिकल हँडिकॅपसाठी, ते देखील कोणत्या ओपनसाठी. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर नोट आहे, दोन नोट आहेत, क्लिअर करतो त्या पहा गाईज. पहिली नोट आहे पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा, म्हणजेच डबल ए ट्रिपल सी साठी सीट्स किती आहेत? दोनशे सत्तर. या सीट साधारणतः तीन राऊंड पर्यंत फुल होऊन जातात, तीन ते चार राऊंड पर्यंत. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, पुढची नोट काय आहे? This B M S government cut off. आपण आताचा जो कट ऑफ सीट्स पाहिलेला आहे त्या कशासाठी आहेत? फक्त आणि फक्त ओपन कॅटेगरी म्हणजेच जनरल कॅटेगरीचा. या ठिकाणी मेल आणि फिमेलच्या विद्यार्थ्यांचं आपण पाहिलेलं आहे गव्हर्नमेंटचं. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक काय आहे पहा. पुढचा टॉपिक आहे महाराष्ट्रामध्ये बीएमएस प्रायव्हेटसाठी एकशे चार कॉलेजेस आहेत. सीट्स किती आहेत? आठ हजार एकशे एक्क्याऐंशी एवढ्या सीट्स आहेत बीएमएस प्रायव्हेटसाठी. त्यामधल्या I Q ला किती जागा गेलेल्या आहेत? एक हजार दोनशे सव्वीस. या ठिकाणी तिप्पट वीस नुसार एक हजार दोनशे सव्वीस एवढ्या जागा गेलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये बीएमएस कॉलेजला, ते देखील एकशे चार. हा, आणि पंधरा टक्के all India quota only private B M S साठी किती गेलेल्या आहेत? एक हजार एकशे बेचाळीस एवढ्या जागा गेलेल्या आहेत. याचं बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन असतं, फक्त दोन राऊंड असतात. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला सेपरेटली शेअर करेल. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर आता सीट्स पहा, कट ऑफ पहा. ओके, महाराष्ट्रामध्ये बीएमएस प्रायव्हेटसाठी सीट्स किती आहेत, म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी सीट्स किती आहेत ओपन कॅटेगरीसाठी, आपण ते पाहणार आहोत. ओके गाईज, मुलांसाठी सीट्स किती आहेत ओपन कॅटेगरीच्या? दोन हजार दोनशे सदुसष्ट एवढ्या जागा आहेत बीएमएस प्रायव्हेटसाठी.
गेल्या वर्षी गेल्या राऊंड गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता चौथ्या राऊंडचा? तीनशे त्रेचाळीस. आणि आठव्या राऊंडचा कट ऑफ काय होता? तीनशे चौतीस. किती? तीनशे चौतीस ओपनचा कट ऑफ होता मुलांचा. ओके, या ठिकाणी आता एक्सपेक्टेड कट ऑफ किती येऊ शकतो शेवटपर्यंत? दोनशे सत्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी चौसष्ट मार्काचा फरक पडू शकतो. ठीक आहे, आता आपण नंतर काय पाहणार आहोत? बीएमएस प्रायव्हेट महाराष्ट्रामध्ये वुमनचा म्हणजे मुलींना, ओपनच्या मुलींना किती जागा आहेत? मुलींना साधारणतः नऊशे त्र्याहत्तर जागा आहेत जनरल कॅटेगरीच्या मुलींना, म्हणजे ओपन मुलींना किती? नऊशे त्र्याहत्तर जागा आहेत ओपन कॅटेगरीच्या. आणि गेल्या वर्षी चौथ्या राऊंडचा कट ऑफ काय होता मुलींचा? तीनशे त्रेचाळीस. आणि आठव्या राऊंडचा कट ऑफ काय होता? तीनशे सदोतीस. गेल्या वर्षी आठ राऊंड झाले होते तर तीनशे सदोतीस एवढा कट ऑफ होता गेल्या वर्षी मुलींचा ओपनच्या. आलं लक्षात? आणि या ठिकाणी आता किती येऊ शकतो दोन हजार पंचवीस ला? दोनशे शहात्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो एक्सपेक्टेड. या ठिकाणी एकसष्ट मार्काचा फरक पडू शकतो. ओके, आता यानंतर काय आहे? नोट्स आहेत. चार नोट्स आहेत, खूप इम्पॉर्टंट नोट्स आहेत. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये बीएमएस प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट करायचे आहे, या चार नोट्स थोडंसं इम्पॉर्टंट आहेत, पहा गाईज. ओके, फर्स्ट पहिली नोट काय आहे? दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला नऊ बीएमएस चे प्रायव्हेटचे कॉलेज ऍड झाले होते आणि आता दोन नवीन कॉलेज ऍड झालेले आहेत आणि पाच ते सात नवीन बीएमएस प्रायव्हेटचे महाराष्ट्रामध्ये कॉलेज येतील. अपडेट लवकरच मी तुम्हाला शेअर करेन. ओके, यानंतर पुढची नोट पहा, दुसरी I Q म्हणजेच इन्स्टिट्यूट कोटा म्हणजेच तीन टाइम फीस नुसार सीट्स किती आहेत महाराष्ट्रामध्ये बीएमएस प्रायव्हेट साठी? एक हजार दोनशे सव्वीस. म्हणजे समजा एखाद्या कॉलेजची फीस दोन लाख असेल तर तुम्हाला तीन तिप्पट फीस नुसार किती तुम्हाला होणार त्या कॉलेजची फीस? सहा लाख, म्हणजे सहा पंचे तीस लाख होणार तुम्हाला तिप्पट फीस नुसार. जस्ट फॉर एक्झाम्पल सांगितलं तुम्हाला बीएमएस साठी. ओके, यानंतर पुढची नोट आहे, महाराष्ट्रामध्ये पंधरा टक्के all India quota only B M S private seats. महाराष्ट्रामध्ये पंधरा टक्क्याचा ऑल इंडियाचा प्रायव्हेटचा कोटा देखील असतो, तो त्या ठिकाणी एक हजार एकशे बेचाळीस जागा आहेत. याच्या फक्त दोन राऊंड याचे फक्त दोन राऊंड होतात. याचा व्हिडिओ मी तुम्हाला सेपरेटली सांगेल, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल काय म्हणायचंय मला. आलं लक्षात? आणि शेवटची नोट काय आहे? सो महाराष्ट्रामध्ये मेरिट प्रमाणे सीटची किती प्रोसेस होणार, सिलेक्शन कसं होणार, किती सीट्स येणार? फक्त आणि फक्त पाच हजार आठशे तेरा एवढ्या सीट्स येणार. आलं लक्षात? आपण आता काय पाहिलेलं आहे? महाराष्ट्रामध्ये बीएमएस प्रायव्हेटसाठी कॉलेजेस किती आहेत, सीट्स किती आहेत टोटली ते पाहिलेले आहेत. All India quota, I Q quota तो देखील पाहिलेला आहे प्रायव्हेटसाठी आणि आपण कट ऑफ कशाचा पाहिलेला आहे? फक्त आणि फक्त ओपन कॅटेगरी म्हणजेच जनरल कॅटेगरीचा मुलांचा आणि मुलींचा आपण कट ऑफ पाहिलेला आहे बी एम एस प्रायव्हेटचा. लक्षात? आता यानंतर पुढचा टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये बी एच एम एसचं गव्हर्नमेंटचं एक कॉलेज आहे बी एच एम एसचं, जे की जळगावचं कॉलेज आहे. या ठिकाणी सीट्स आहेत त्रेसष्ट, पंधरा टक्के all India quota double A triple C ला नऊ जागा गेलेल्या आहेत त्रेसष्ट पैकी. ओके गाईज, ओपनच्या मुलांसाठी आठ जागा देण्यात आलेल्या आहेत बी एच एम एस गव्हर्नमेंटसाठी. त्या ठिकाणी तीनशे एक्केचाळीस गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, आता तीनशे चार एवढा कट ऑफ येऊ शकतो बी एच एम एस गव्हर्नमेंटचा ओपन कॅटेगरीसाठी मुलांसाठी, आणि सदोतीसचा फरक येऊ शकतो. यानंतर जनरल म्हणजेच ओपनच्या मुलींसाठी सीट्स फक्त आणि फक्त चार आहेत गव्हर्नमेंट बी एम एस साठी. तीनशे सदोतीस गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, आता तीनशे नऊ एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि अठ्ठावीस मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? आपण B H M S open category oblique general कॅटेगरीचा पाहिलेला आहे, मुलांना आणि मुलींना किती जागा आहेत बी एच एम एस गव्हर्नमेंटला देण्यात आलेल्या. ओके, आता आता शेवटचं काय आहे गाईज, महाराष्ट्रामध्ये बी एच एम एस प्रायव्हेटसाठी पंचावन्न कॉलेजेस आहेत. बी एच एम एस प्रायव्हेटसाठी पंचावन्न कॉलेजेस आहेत. या ठिकाणी सीट्स किती आहेत? चार हजार तीनशे ती-, तीनशे साठ जागा आहेत. ओके, आणि I Q ला किती देण्यात आलेल्या आहेत? तिप्पट फीस नुसार सहाशे छप-, छप्पन जागा देण्यात आलेल्या आहेत. तीन टाइम फीस नुसार एवढ्या सीट्स देण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात? आता आपण पा-, काय पाहणार आहोत, ओपन साठी मुलांना आणि मुलींना किती सीट्स आणि कट ऑफ काय आहे आपण ते पाहणार आहोत. ओके, सो गाईज, मुलांसाठी ओपनच्या मुलांसाठी एक हजार दोनशे एक्कावन्न एवढ्या सीट्स देण्यात आलेल्या आहेत बी एच एम एस प्रायव्हेटला. ओके, एकशे सत्त्याण्णव हा शेवटच्या राऊंडचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता ओपनच्या मुलांचा. आता एकशे पासष्ट एवढा कट ऑफ येऊ शकतो दोन हजार पंचवीस ला बी एच एम एस साठी ओपनचा मुलांसाठी बरं का, आणि या ठिकाणी बत्तीस मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर मुलींना सीट्स किती देण्यात आलेले आहेत? पाचशे शहात्तर बी एच एम एस प्रायव्हेट मुलींना, ओपनच्या मुलींना सीट्स किती देण्यात आलेले आहेत? पाचशे शहात्तर. आणि गेल्या वर्षीचा कट ऑफ किती होता? दोनशे तीन होता मुलींसाठी. आता यावर्षी एकशे त्रेसष्ट एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलींना ओपनच्या, आणि चाळीस मार्काचा चाळीस मार्काचा डिफरन्स येऊ शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. आलं लक्षात? आपण काय पाहिलेलं आहे. आणि आता शेवटच्या तीन नोट्स आहेत बी एच एम एस प्रायव्हेटसाठी, त्या पहा गाईज. पहिली नोट आहे I Q कोट्यासाठी सहाशे छप्पन सीट्स या देण्यात आलेल्या आहेत, जी की तिप्पट फीसनुसार असेल. आणि बी एच एम एसच्या कॉलेजची फी साधारणतः ऐंशी नव्वद एक लाखाच्या आतच असते, जास्त नसते. मुंबई पुणे असेल तर एक लाख वीस हजार असेल, पण त्याच्या खाली असेल तर पन्नास साठ सत्तर ऐंशी एवढीच हजार फीस असते बी एच एम एसच्या कॉलेजची. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढची नोट पहा, पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी ओनली महाराष्ट्रामध्ये बी एच एम एसच्या प्रायव्हेटला किती सीट्स दिलेले आहेत? पाचशे सत्तर, पंधरा टक्के. हे देखील मी तुम्हाला पंधरा टक्क्यामध्ये शेअर करेल. ऑल इंडिया पंधरा टक्के quota only Maharashtra state B M S oblique B H M S. आलं लक्षात? यानंतर शेवटचं पहा. सो मेरिट प्रमाणे प्रोसेस केली तर तीन हजार एकशे चौतीस एवढ्या सीट्स B H M S प्रायव्हेटसाठी देण्यात आलेल्या आहेत काउन्सिलिंगला. आलं लक्षात? आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय काय डिस्कस केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये बी एम एस असेल किंवा बी एच एम एस असेल, फक्त आणि फक्त ओपन कॅटेगरीचा म्हणजेच जनरल कॅटेगरीसाठी मुलांचा आणि मुलींचा कट ऑफ काय होता आणि त्यांना सीट्स किती आहेत कॉलेज वाईज मी तुम्हाला मी ते तुम्हाला शेअर केलेलं आहे. आलं लक्षात? आता नेक्स्ट व्हिडिओ कोणता असेल? एस सी कॅटेगरीसाठी, शेड्यूल कास्ट कॅटेगरीसाठी नेक्स्ट व्हिडिओ असेल. सेम तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन दिली जाईल. आलं लक्षात? सर्व कॅटेगरीचा कट ऑफ असाच तुम्हाला व्हिडिओ थ्रू दिला जाईल, जस्ट फॉर चेंज, थोडंसं वेगळं. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि तुम्हाला काही विचारायचं असेल, क्युरीज वगैरे असतील तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला शेअर करेल. आणि वाटलंच तर तुम्ही कमेंटमध्ये देखील विचारू शकता. कॅटेगरी टाका, तुमचा स्कोअर टाका, ऑल इंडिया रँक टाका, तुम्हाला काय पाहिजे ते टाका, मी तुम्हाला त्याच्यानुसार शेअर करेल. आणि आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन पुढच्या आठवड्यामध्ये मी सुरू करत आहे, तर तुम्ही अगोदर शुअर व्हा की तुम्हाला भेटेल का नाही, कारण की खोटे बोलून मी तुमचे ॲडमिशन घेणार नाही. लागत असलं तरच मी तुम्हाला जेन्युइन सांगेल की तुमचा नंबर लागू शकतो, तुम्ही शेवटपर्यंत राहा, तुम्हाला भेटून जाईल कॉलेज. आलं लक्षात? ओके. काय अडचण वगैरे असेल मला कॉल किंवा मेसेज करा आणि काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा. ओके.